इलेक्शन आता तोंडावरती, मतदान काय दिवसावरती आलेलं आहे. महायुतीमध्ये अनेक मत वार्डामध्ये ही बिघाडी झालेली आहे. बीजेपीनं अन्य एक्स्ट्रा सुद्धा त्यांचे कॅन्डिडेट.
निवडणुकीची जेव्हा सुरुवात झाली वसई विरार महानगरपालिकेमध्ये, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आगरी सेना आणि श्रमजीवी संघटना अशी आमची महायुती झाली. आणि तिथे एक फॉर्म्युला आमचा ठरवण्यात आला की अठ्ठ्याऐंशी जागा त्या भारतीय जनता पार्टीला, त्याच्यामध्ये श्रमजीवी संघटना आणि आगरी सेनेला ते ऍडजस्ट करणार आहेत आणि सत्तावीस जागा आहे शिवसेनेला सोडण्यात आल्या. त्या सोडल्यानंतर मग आम्ही तशा पद्धतीने फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू केली. आम्ही सत्तावीस पेक्षा अठ्ठावीस वा एकही एबी फॉर्म दिला नाही, सत्तावीसच्या सत्तावीस एबी फॉर्म दिले. परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वसई विरार महानगरपालिकेचे नेतृत्व करणारे वसईमधले आहेत, त्यांनी सात एबी फॉर्म एक्स्ट्रा दिले आणि ते आमच्या लक्षात आल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर का आपल्याकडून सात एबी फॉर्म जादा गेलेले आहेत, आम्ही महायुतीचा धर्म पाळलेला आहे आणि फक्त सत्तावीसच एबी फॉर्म दिलाय, त्याच्या व्यतिरिक्त एकही एक्स्ट्रा फॉर्म दिलेला नाही. तर त्यांच्याकडे रात्री आम्ही नाईक साहेबांकडे बसलो, त्यांच्या ऑफिसला. ते बोलले का उद्याला सकाळी ते आमचे कट्टर कार्यकर्ते आहेत, त्यांना तर वीस फॉर्म आम्ही सोडलेले आहेत आणि ते आम्ही सातच्या सात उद्या शेवटच्या दिवशी आम्ही ते फॉर्म मागे घेणार आहोत. परंतु सकाळी परिस्थिती बघितली अकरा नंतर तर आम्हाला तसं काही त्यांचं फॉर्म मागे घेण्याच्या ऍक्टिव्हिटी दिसल्या नाही. दोन नंतर त्यांना आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला, फोन उचलत नव्हते आणि त्याच्यानंतर मग अडीच तीन नंतर त्यांचे काही कार्यकर्ते काही ठिकाणी येऊन ना थांबले आणि सांगायला की आमचे उमेदवारच गायब झालेले आलेले नाही. तर मला असं वाटतं काय ते षडयंत्र आहे किंवा वसई विरार महानगरपालिकेमधलं भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व कुठेतरी कमकुवत आहे असं माझं ठाम मत आहे.
का त्यांनी जर युती धर्म होता तर ते मुद्दाम सोडले, मुद्दाम शिवसेनेच्या उमेदवारांना पाडण्यासाठी हे केलेलं आहे. युतीत राहून सुद्धा बिघाडी झाली असं वाटतंय का, किंवा भाजपाचं कुठेतरी हेकेखोरपणा समोर?
मला वसई विरार महानगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर माझा आरोप आहे की त्यांच्याच माध्यमातून ह्या चुका झालेल्या आहेत आणि त्यांना त्या सुधारवता आलेल्या नाही. बोईसर विधानसभेमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी तशाच पद्धतीच्या.
एबी फॉर्म सोडलेले आहेत आणि काही ठिकाणी तिथे एबी फॉर्म सोडले नाही, तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बंडखोरी करण्यासाठी सांगितलेलं आहे. एक नंबरमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते आमचे नाराज झाले, त्यांना एकही सीट न मिळाली आणि त्यांनी मग अपक्ष चार फॉर्म घेतले. परंतु पक्षाच्या आदेशानुसार आम्ही त्यांना सूचना केल्या का इथे महायुतीला कुठेही अडचण निर्माण होता नाही, तर तुम्ही तात्काळ ते अपक्ष फॉर्म भरले ते सुद्धा मागे घ्यावे. तर त्यांनी ते मागे घेतलं आणि प्रामाणिक युती धर्म पाळला त्यांनी. परंतु भारतीय जनता पार्टीकडून असं कुठेच संबंधितपणा दाखवण्यात आलेला नाही.
भाजपाने अनेक लोकांना आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे आणि त्या पक्षांच्या माध्यमातून तिकीट वाटप केलेले आहे. तर आता सेनेचे अनेक लोक नाराज आहेत याच्यामध्ये आणि यामुळे कुठेतरी मतदानामध्ये सुद्धा डिवायडेशन होणार आहे आणि याचा फटका कुठेतरी सेनेच्या उमेदवाराला बसतो.
इथे फक्त शिवसेनेच्या उमेदवारांनाच फटका बसणार नाही, ते इथे महायुतीच्या उमेदवारांना फटका बसणार आहे. मी आजच सांगतो की ज्या नेतृत्वाकडून चुक्या झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या, त्यांनी ते सात एबी फॉर्म घेतलेले आहेत, त्यांना जे अधिकृत उमेदवार झालेले आहेत त्यांची तात्काळ पत्रक काढून हकालपट्टी करण्यात यावी, जेणेकरून युतीचा मेसेज हा खंबीरपणे गेला पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई केली पाहिजे.
अन्यथा जर असं झालं नाही तर आपली काय पुढची प्रतिक्रिया?
आम्ही युतीचं कारण आम्हाला आणि वसई विरार महानगरपालिकेवर युतीचाच महापौर बसणार या पद्धतीचं आम्ही काम करणार.
यामध्ये जर आपले उमेदवार जर पडत असतील आणि भाजपचे उमेदवार जर निवडून येत असतील तर याचा फटका कुठेतरी सेनेला बसतो.
शिवसेनेलाही बसतो आणि भारतीय जनता पार्टीलाही बसतो, परंतु हा फटका बसत असताना तो आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न चालू केला कव्हर करण्यासाठी. पण आमचं ध्येय एकच आहे की या वेळेस शिवसेना, भारतीय जनता पार्टी, श्रमजीवी संघटना, आगरी सेनेच्या महायुतीचा महापौर बसला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा एकच संकल्प आहे.
हे मुद्दाम केलेलं आहे असं म्हणायचं तुम्हाला का जाणून बुजून हे आपलं नजर चुकीनं?
नजर चुकीने हा विषय झालेला नाही, हा जाणून बुजून विषय केलेला आहे, परंतु नंतर त्यांना कंट्रोल करता आला नाही का काय असं मला माहित नाही. पण जर कंट्रोल करता आला नाही तर मग वसई विरार भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व कुठेतरी कमकुवत आहे.